नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी शहरातील बस स्थानक व स्टेट बँक चौकात श्री बाळू योगेवार यांच्या हस्ते झाले पानपोईचे उद्घाटन. ढाणकी शहरात दिनांक 4 मे 2025 रोजी शहरातील बसस्थानक व भारतीय स्टेट बँक या ठिकाणी भाजपचे ढाणकी शहर अध्यक्ष बाळू योगेवार यांच्या सतकृपेने पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. ढाणकी शहर हे उमरखेड तालुक्यातील खूप मोठी बाजारपेठ आहे. बंदी भागातील 40 ते 50 खेडे या बाजारपेठेस जोडली गेली आहेत. स्थानिक शहराची लोकसंख्या ही भरपूर मोठी असल्यामुळे शहरास नगरपंचायतचा दर्जा निर्माण झालेला आहे. शहरात पाणी टंचाई असल्यामुळे शहरातील नागरिकांस व बाहेर गावाहून येणाऱ्या प्रवाशांस तहान भागविणे दुरापास्त होत होते. शहरात तहान भागविण्याची कुठे सुविधा नसल्याने पाण्याविना व्याकुळ व्हावे लागत असे किंवा बंद बाटलीचे महागडे पाणी प्यावे लागत होते. याची चाहूल भाजपचे शहराध्यक्ष श्री बाळू योगेवार यांना लागताच जनतेची व प्रवाशांची तहान भागविण्याचे मनी ठाणले आणि कुठलाही विलंब न करता शहरातील बसस्थानक आणि भारतीय स्टेट बँक चौकात अशा दोन ठिकाणी पानपोई सुरू केली. तर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यासह पानपोईचे उद्घाटन करून जनतेची व बाहेरगावाहून येणाऱ्या प्रवाशांची तहान भागविली असल्यामुळे सर्व स्तरातून बाळू योगेवार यांचे अभिनंदन केले जात आहे. या मौल्यवान कार्याची आगार व्यवस्थापिका कनाके मॅडम यांनी भाजपा युवा मोर्चा पुसद जिल्हा महामंत्री रोहित वर्मा आणि ढाणकी शहर प्रमुख बाळू योगेवार यांच्याकडे आग्रहाची मागणी केली होती. यांच्या मागणीची त्वरित दखल घेऊन पिण्याच्या पाण्याची समस्या सोडविल्यामुळे कनाके मॅडम यांनी सुद्धा आभार मानले. यावेळी अध्यक्ष म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते आनंदराव चंद्रे हे लाभले, तर प्रमुख पाहुणे म्हणून आगार व्यवस्थापिका कनाके मॅडम उपस्थित होत्या, तर अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यासह शहरातील नागरिक उपस्थित होते. MK Marathi news करिता प्रतिनिधी दिगंबर सिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.